जिल्हा पोलीस दलातील सहा अधिकाऱ्यांमध्ये खांदेपालट करण्यात आले आहे. यामध्ये चार पोलीस निरीक्षकांसह दोन सहाय्यक पोलीस निरीक्षकांचा समावेश आहे. जिल्हा पोलीस दलातील सहा अधिकाऱ्यांमध्ये खांदेपालट करण्यात आले आहे. यामध्ये चार पोलीस निरीक्षकांसह दोन सहाय्यक पोलीस निरीक्षकांचा समावेश आहे. प्रशासकीय कारणास्तव या बदल्या करण्यात आल्या असून तसे आदेश पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी 13 जानेवारी रोजी निर्गमित केले. जिल्ह्यातील बाबुळगाव पोलीस स्टेशन येथे कार्यरत ठाणेदार लहू देवीदास तावरे यांची पांढरकवडा ठाणेदारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी महिला सेल तथा गुन्हे देखरेख कक्षातील दीपमाला सुरेश भेंडे यांची वर्णी लागली आहे. तर पांढरकवडा ठाणेदार दिनेश विठ्ठल झांबरे यांना CCTNS कक्ष डायल 112 इथे पाठवण्यात आलेले आहे. यवतमाळ शहर पोलीस स्टेशन येथील कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद सरकाटे यांना पाटण पोलीस ठाणेदार पदी नियुक्ती देण्यात आलेली आहे. तर पाटण ठाणेदार स्वप्नील रवींद्र ठाकरे यांना यवतमाळ शहर येथे पाठवण्यात आलेले आहे. सायबर सेलच्या प्रभारी अधिकारी यशोधरा दिगंबर मुनेश्वर यांना महिला आणि भरोसा सेलचा अतिरिक्त कारभार सोपविण्यात आलेला आहे. जिल्हा पोलीस दलातील कामकाजात सुसूत्रता आणण्यासाठी आणि प्रशासकीय कारणास्तव पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी हे बदली आदेश काढलेले आहेत. बदली झालेल्या अधिकाऱ्यांमध्ये प्रामुख्याने पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षकांचा समावेश आहे.